जय शिवराय मित्रांनो, नुकताच माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या अथक परिश्रमाने आणि त्यागाने मराठा समाजाला एक मोठा दिलासा आणि मोठा आरक्षणाचा लाभ मिळणार आहे हे आपण सर्वजण जाणतोच आहोत. परंतु मराठा समाजावर आरक्षण मागण्याची वेळ का आली या कारणांचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की मराठा समाजाच्या होणाऱ्या अवनतीमागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही होती की शैक्षणिक क्षेत्रामध्ये होणारी मराठा समाजाची पिछेहाट आणि त्याचं कारण होतं आरक्षण. पण त्यासोबतच दुसऱ्या काही गोष्टी आहेत ज्यामुळे सुद्धा मराठा समाज मागासला होत चालला आहे, पिछाडला जात आहे. त्या गोष्टी आहेत वाढणारी तरुणांमध्ये वाढणारी व्यसनाधीनता, त्यानंतर दुसरी गोष्ट आहे लग्न कार्यामध्ये होणारे अफाट खर्च, तिसरी गोष्ट आहे भाऊबंदकीतील वाद. तर मित्रांनो, जर आपल्याला आरक्षणाचा खरंच लाभ मिळवायचा असेल आणि समाजाला आरक्षणाच्या लाभातून प्रगत करायचं असेल तर या गोष्टीवर फोकस करणं हे समाजातील समाज धुरीणांचं काम आहे, समाजातील जागृत घटकांचं काम. मराठा समाजालाच नव्हे तर किंबहुना इतर सर्व समाजांना लागलेली सगळ्यात मोठी कीड म्हणजे भाऊबंदकीतील वाद. एकमेकांसोबत शेतातील बांधावरून होणारे वाद आपण आपल्या गावात न मिटवता अगदी कोर्टापर्यंत, पोलीस स्टेशनपर्यंत नेऊन घालतो आणि त्यानंतर संपूर्ण आयुष्यभर अनेक जणांचं संपूर्ण आयुष्य या कोर्टाच्या आणि पोलीस स्टेशनच्या फेऱ्या मारण्यातच जातं. आणि त्यामुळे मला एवढंच सांगावंसं वाटतं की मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाजाच्या झोळीमध्ये जे आरक्षणाचं दान पडलेलं आहे किंवा इतर समाजांनाही त्या त्या समाजातील महान नेत्यांच्या माध्यमातून जे आरक्षणाचं दान त्यांच्या झोळीमध्ये पडलेलं आहे ते आरक्षणाचं दान टिकवण्यासाठी आणि त्या आरक्षणाच्या लाभाचे खरे हक्कदार होण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये काही सुधारणा करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्यासारख्या सर्व समाजांची प्रगती होईल आणि पर्यायाने या देशाची प्रगती होईल. त्यामुळे आपण सर्वांनी अशा वाईट प्रवृत्तीपासून, काही चुकीच्या गोष्टींपासून स्वतःला जर वाचवलं तर नक्कीच आपण सर्वजण आणि आपला देश प्रगत झाल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय.